मंदिरात गेल्याच्या नंतरनं आपण देवाआधीही पहिला नमस्कार कासवाला करतो. यामागील काय कारण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आपण या व्हिडिओमध्ये हे कारण पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मंदिरात गेल्यावर गाभाऱ्यात प्रवेश करताना अनेकदा आपला पाय बिचाऱ्या कासवावर पडला असेल. त्यावर कोणी फुले वाहिली असतील तर ते आपले लक्ष वेधून घेते. पण अनेकदा कासव अगदी भुईसपाट आणि संगमरवरी असल्यामुळे आपल्या दृष्टिक्षेपात येत नाही. तसे असले तरी देखील मंदिरात गेल्यावर तिथल्या उंबरठ्याला आणि लागोलाग कासवाला नमस्कार करण्याचा संस्कार आपल्याला पूर्वजांनी घालून दिला आहे, त्याचे आपण पालन करतो. परंतु प्रश्न असा पडतो की सर्व मंदिरात सुरुवातीलाच किंवा गाभाऱ्याच्या बाहेरच कासव असण्याचे कारण काय असेल? यावर छान माहिती आपल्याला आता मिळालेली आहे. चला तर पाहूयात. कासव हे प्रतीक रूप आहे. कासव ठेवण्याची दोन कारणे आहेत. कासवाची आई आपल्या बाळांकडे म्हणजे पिल्लांकडे केवळ वात्सल्य दृष्टीने पाहून त्यांचे पोषण करते. त्याचप्रमाणे देवातील देवानेही आपल्याकडे वात्सल्य दृष्टीने पाहावे असे त्यातून सूचित केले आहे. दुसरे कारण म्हणजे कासव ज्याप्रमाणे आपले पाय आत खेचून घेते त्याप्रमाणे देवासमोर जाताना भक्ताने आपले काम क्रोधाधिक विकार आवरून मगच दर्शन घेतले पाहिजे. कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहू शकते. तशी भक्ताने अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीत राहण्याची तयारी दर्शवली पाहिजे. ती तयारी असेल तरच कासवाप्रमाणे दीर्घायुष्य लाभून मन मंदिरातील परमेश्वराचे सदैव सानिध्य लाभेल. तसेच कासवाचे पुढील गुण शिकण्यासारखे आहेत. आता ते कोणते हे पाहूयात. कासवाचे गुण नंबर एक, शरणागत भाव असणे. यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते. त्याचे संपूर्ण लक्ष देवतेच्या चरणांकडे असते. नंबर दोन, सत्वगुण वृद्धीसाठी सतत प्रयत्नरत असणे. काही मंदिरांमध्ये कासवाची मान वर उचललेली असते. मान वर उचलणे म्हणजेच कुंडलिनी जागृत होणे व देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या सत्वलहरी ग्रहण करण्याची कासवाची धडपड दर्शवणे.
नंबर तीन, आध्यात्मिक उन्नती होण्याची तीव्र इच्छा असणे. आध्यात्मिक उन्नतीची तीव्र इच्छा असल्यामुळेच कासव मंदिरात कायम स्वरूपी राहते. कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याचा भावार्थ कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या ग्राह गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचाच भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असा आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने कासवाचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊयात. आपल्या घरात पितळाचे कासव ठेवावे. कूर्म म्हणजेच श्री विष्णूला आपल्या घरात ठेवल्याने श्री विष्णू सोबत श्री महालक्ष्मी वास आपल्या घरात राहतो. घरात देवासमोर अथवा तिजोरीसमोर उत्तर दिशेला तोंड करून पाण्यात ठेवावे कासव. त्यातील पाणी रोज पूर्ण घरात शिंपडावे. वास्तुदोष असल्यास तुमच्या वाटचालीत अडथळे निर्माण होऊ शकतात. हे दोष दूर करण्यासाठी आधार घ्यायला हवा. साधनांच्या आधारे आपल्या यशातील अडथळे दूर करता येतात. या संदर्भात खालील काही टिप्सचा वापर तुम्ही करू शकता. आता या टिप्स पाहूयात. वास्तुदोष दूर करण्यासाठी कासव फार गुणाचे आहे. घरात कासव असेल तर घरातील रोग व शत्रू दूर राहतात. करिअर किंवा नोकरीत पुढे जाण्यासाठी धातू निर्मित कासव घरात आणा. त्याला पाणी भरलेल्या जारमध्ये किंवा भांड्यात ठेवून उत्तर दिशेला ठेवा. नंबर तीन, कासव स्वतः दीर्घायुष्य, जवळपास एकशे वीस वर्ष आयुष्य कासवाला आहे. त्यामुळे घरातील व्यक्तींनाही दीर्घायुष्य लाभते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओज, टिप्स, माहिती तुमच्याबरोबर शेअर करत असते. त्यामुळे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि चॅनलला एक लाईक नक्की करा.